मंडळी, ज्ञानप्राप्ती यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. येळकोट येळकोट जय मल्हार. बानुसंग संसार करू कसा मी, बानुसंग संसार करू कसा मी, खंडराया बसले घोड्यावरी, खंडराया बसले घोड्यावरी, भंडाऱ्याची उधळण जेजुरी गडावरी, भंडाऱ्याची उधळण जेजुरी गडावरी, जेजुरी गडावरी, जेजुरी गडावरी. हातातली तलवार फिरे गरागरा, हातातली तलवार फिरे गरागरा, बानूला घेऊन खंडराया आले गडावरी, बानूला घेऊन खंडराया आले गडावरी, आले गडावरी. समजावा बाळसाला जाऊन कोणी, समजावा बाळसाला जाऊन कोणी, खंडराया माझा सौभाग्याचा धनी, खंडराया माझा सौभाग्याचा धनी, सौभाग्याचा धनी. बानुसंग संसार करू कसा मी, बानुसंग संसार करू कसा मी, खंडराया बसले घोड्यावरी, खंडराया बसले घोड्यावरी, भंडाऱ्याची उधळण जेजुरी गडावरी, भंडाऱ्याची उधळण जेजुरी गडावरी, जेजुरी गडावरी, जेजुरी गडावरी. कळ लावून गेले नारद मुनी, कळ लावून गेले नारद मुनी, नशिबाला माझ्या देवा कशा पायी असं, नशिबाला देवा माझ्या कशा पायी असं. देव बोले बानूला विधी लिखी सार लिहून ठेवलं, देव बोले बानूला विधी लिखी सार लिहून ठेवलं, लिहून ठेवलं. देवा गड जेजुरीचा दिसे सोन्यावानी, देवा गड जेजुरीचा दिसे सोन्यावानी, दिसे सोन्यावानी, येळकोट येळकोट बोला सारी जन, येळकोट येळकोट बोला सारी जन, बोला सारी जन. तरीही बानू संग संसार करू कसा मी, बानू संग संसार करू कसा मी, खंडराया बसले घोड्यावरी, खंडराया बसले घोड्यावरी, भंडाऱ्याची उधळण जेजुरी गडावरी, भंडाऱ्याची उधळण जेजुरी गडावरी, जेजुरी गडावरी, जेजुरी गडावरी. धन्यवाद.